उद्या तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवार. या दिवशी नवरात्रीची अष्टमी तिथी आहे. या दिवशीचा रंग आहे गुलाबी. तसेच या दिवशी दुर्गामातेच्या आठव्या रूपाचे पूजन केले जाते, महागौरीचे पूजन केले जाते. गुलाबी रंग हा प्रेमळ, जिव्हाळा, भावनेचे प्रतीक मानला जातो. या दिवशी देवीला खोबरे, नारळ किंवा त्यापासून बनवलेली खीर याचा नैवेद्य अर्पण करावा. यामुळे मुलांसंबंधित सर्व समस्यांपासून मुक्ती मिळते. या दिवशी देवीची माळ आहे तांबडी फुले, कमळ, जास्वंद, कनेर किंवा गुलाबांच्या पानांची माळ अर्पण करावी. यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख संकटे कमी होऊन सुखात वाढ होते. या दिवशी देवीचा मंत्र आहे ओम देवी महागौरे नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा महागौरी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या मंत्राचा जास्तीत जास्त जप आहे तो आपल्याला करायचा आहे. श्री स्वामी समर्थ.